Hi friends, good morning. बघा माझी बायको बघा कशी लाजते. तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या लाडक्या यूट्यूब चॅनल alone shoppingच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ घरातून चालू करतोय. माझी बायको बघा कशी कशी रागात बसलेली आहे आणि मी इकडे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय. सकाळी आमचा प्लॅन होता व्हिडिओ बनवायचा, पण तो प्लॅन फ्लॉप झाला आहे, त्याच्यामुळे ती रुसून बसलेली आहे. बघा हे बघा अशी रुसून बसलेली आहे. आता तिने काय काय बनवले ते तुम्हाला दाखवतो मी सध्या. हे बघा तिने माझ्यासाठीच बनवलेलं आहे. हा काहीतरी आणलेलं आहे बाहेरनं तिने, कसलं आहे माहीत नाही. साबुदाणा, राईस, चपाती आणि चणा डाळ अशा प्रकारे जेवण बनवून ठेवलेलं आहे. आणि खूप छानरित्या माझ्या बायकोनी स्वयंपाक बनवते. तुम्हाला तर माहिती असेल, याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले असतील. हाय बोल ना त्यांना.
तुम्हीच जा.
हे बघा कशी रागून बसले बघा. निकिता
जा तुम्ही कामाला.
कामाला चाललो आहेच, पण व्हिडिओमध्ये काहीतरी बोल.
नाही बोलायचं ना, मी करणार पण नाही.
काय अगं व्हिडिओमध्ये बोल ना.
नाही बोलणार.
<laughs> अशी बघितलं, अशी रागून राहते.
जा ना तुम्ही, खरंच जा, नका डोका नका खाऊ, जा तुम्ही.
कुठे जाऊ मी?
कुठं पण जा, मला नका सांगू, जा.
कुठे जाऊ? कुठे कामाला निघून जाऊ? हां
सुट्टी घ्या.
सुट्टी घेऊ? नुसतं व्हिडिओ नाही बनवली म्हणून सुट्टी घेऊ? अरे वा, चांगली गोष्ट आहे. घेतो घे घेतो सुट्टी, सुट्टी घेतो. मित्रांनो आजचा सुट्टीचा प्लॅन कॅन्सल, मी कामाला जातो. ओके
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
बस खुश आता तरी. तू बोलली ना सुट्टी घेऊ नका, चाललो मी कामाला, विषय संपला. तो बोलली विषय संपला. बघा असे रागून राहिले. आता कॅमेऱ्यासमोर मुद्दा आता जरा शांत राहिले, आता निसती. तर चला
मी व्हिडिओ टाकून देणार नाही, तुम्ही काहीच करू नका, समजलं ना?
भेटू.
भेटू भेटू नाही, डोका नका खाऊ माझा.
बघा ठीक आहे, चालेल चालेल मित्रांनो, बाय बाय. मला जायचा वेळ झालेला आहे, भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. शिंगाला लावू.
संध्याकाळ मित्र आणि मैत्रिणींनो. तर सकाळची सुरुवात तर थोडीशी सॅड झालेली आहे, पण संध्याकाळ नाही आपल्याला सॅड करून घ्यायची आहे. नवऱ्यासोबत थोडंसं भांडण झालं म्हणून पूर्ण दिवस वाया घालवणाऱ्यातली मी नाही आणि तुम्हीसुद्धा नका राहू. मस्तपैकी एन्जॉय करायचा. आता मी जाणार आहे बदलापूर बदलापूरला मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग वगैरे करते. दादाला भाऊला जेवायला पण बोलवायचे. बघते जर साड्या पण चांगल्या असतील मला पण घेते आणि त्या दोघींना पण घेते. उगीच आपण कोणासाठी आपला दिवस का वाया घालवायचा आहे की नाही? तुम्हालाही सांगते, चांगला कानमंत्र देते, कोणासाठी आपला दिवस खराब करायचा नाही. जे झालं ते मागे सोडून द्यायचं. चला तुम्हाला आज आमचं बदलापूर मार्केट दाखवते. आणि शॉपिंग करायची, मस्त मज्जा करायची, पण शॉपिंग करताना त्यांचे पैसे खर्च करायचे, आपले करायचे नाही. ओके, चला जाऊया आपण आज. गाईज सॉरी, ब्लॉग काही शूट करता आलं नाही कारण खूप गेले मी बाजारात, खूप खूप पाऊस पडला, भयानक पाऊस होता. आम्ही आई आणि मी पूर्ण भिजलोय. आणि फक्त आणि फक्त फेमस देवयानी, सर्वांना तर माहितीच असेल देवयानीचं दुकान, तिथे गेला आणि तीन ह्या साड्याच घेऊन आलो. बाकी काहीच करता नाही आलं कारण पाऊसच इतका जोरात होता ना की भरपूर जोरात होता. आम्ही कशा तरी दोघीजणी घरी आलो. मस्त प्लॅन केलेला, मस्त म्हटलं यांचा कार्ड आहे, खूप भारी शॉपिंग करू, भांडणाचा काहीतरी बदला घेऊ, पण माझाच पोपट झालेला आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आज नहीं तो कल, कल नहीं तो कभी तो करेंगे ही.
हे बाबा एवढी याच्यात नको काढू पागल.
मग कशामध्ये काढू?
गजरे कुठे भेटले तुम्हाला?
आणि ही माझी चंपा
किती दिवसांनी भेटले? उद्या साडी घालून.
मॅक्सी घालून पूर्ण दिवस राहते ना, बोलते साडी घालून. घ्या आता.
ओ दुकानात जायला मी ड्रेस घालते.
हो का?
मग
बघा आता तिने सकाळी एवढा करून दिलेला.
ते नव्हतं दिलं.
मी पापडी पण आणली, त्याच्यानंतर चिप्स आणले एक एक त्याच्यानंतर हे आणलंय,
ऑनियनचा कशाला आणायचा? ते काय हो, खाल्ला नाही?
त्याच्यानंतर आईस्क्रीम पण आणले. तर आता काय बनवलंय जेवायला ते बघूया आपण.
चिवडा नाही खाल्ला? आओ
अंडा बिर्याणी सांगितलेली, बोलते अंडा रस्सा करणार आहे मी. आता टोप जरा मोठा दिसतोय त्याच्यामुळे असं वाटतंय अंडा बिर्याणी असू शकते.
काय नाही, अंडा बिर्याणी वगैरे कसला आहे आईस्क्रीम सांगा ना.
आणि ही आईस्क्रीम बघा, पिस्ता.
असं का पण तो त्याला काही हे का नाही दिलं?
अगा हे बघा आता एवढी चांगली आईस्क्रीम आणली आणि बोलते अशी कशी.
आणि दूध कुठून आणलंय
फॅमिली जमते तीन माणसांची आमची फॅमिली. गा गायचं दूध आणलंय आणि एवढी मोठी बोलते फॅमिली पॅक आणायचं, काही सेन्सच नाही ना. तर उद्या सुट्टी आहे, उद्या आराम करायचं आहे.
ते जाऊ दे, गजरे कुठे भेटले ते सांगा ना.
गजरे दिले कोणीतरी. बघा आमच्या आई बघा काम करते बघा.
रात्री नाही, सकाळी घालत ना. नको नको.
<laughs>
मामी आमच्या मामी.
या आमच्या मामी.
रात्री दिसत नाही व्यवस्थित, तुम्हाला सकाळी दाखवीन मी.
तुम्हाला ते हे नाही दिलं का हो?
काय
ते पान नाही दिलं ताई?
पान नाही दिलं बोलते, पाना नको बोलते, महाग झालं. ठीक आहे मित्रांनो, जेवताना भेटूया आपण.
बघा ना ना अंड्याचा रसा कसा झालाय.
बिर्याणीच असेल मला वाटतं, मी सांगतो ना, कन्फर्म बिर्याणी बनवलेली आहे.
गॅस चालू आहे हा का? चटका लागल, चटका लागलो.
हे बघा, हे जिरा राईस म्हणजे बिर्याणीच असणार आहे, अंडा बिर्याणी. हे बघा. <laughs> मस्त मस्त, छान एकदम.
कसा वाटला सरप्राईज माझा? Thank you बोला.
Thank you.
तुम्हाला काय वाटलेलं मी रसा बनवून ना?
हे बघा, हे पसारा असाच असतो आमच्या घरात.
असा नसतो हा का, आम्ही खेळत होतो इथं.
म्हणजे आता खेळत होते आणि सध्या पावसाचे दिवस आहेत ना, त्यामुळे असं पसारा आहे, बाकी असतो
एवढा दिवसभर करायचं म्हणजे काय शून्य किंमत. खाल्लं का नाही?
ठीक आहे, तुम्हाला जेवताना भेटतो मी, जेवताना भेटतो.
आओ खाल्लं का नाही?
काय अरे पोटात माझ्या काही जागा पाहिजे का नको खायला?
हे
ते सगळं एवढं सगळा देते, एकच दिवशी देते, पोटाचा होतो कचरापट्टी माझी.
चिवडा किती भारी मी खाय रोज देते. मग जाता
रोज एवढा एवढा देते. अरे थोडा थोडा द्यायचा, एखादा लाडू दिला, सकाळी लाडू पण दिलाय, डाळिंब दिलं, चिवडा दिलाय, त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी, भात, चपात्या सगळं एकत्रच दिलेलं आहे.
मी कमीच देते हो, तुम्ही बोलता दे हे ती ही ती नाही.
हे बघा, अशी डोक्याला ताप, cut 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 cut.
म्हणजे ओनियनचा कशाला आणला?
मला आवडतो ओनियनचा, तुला आवडते पापडी, विषय संपला.
Thank you.
ठीक आहे,
उद्या तुम्हाला शेव बनवून देईन मस्त
पाच मिनिटात देतो.
व्यवस्थित. टेस्ट करून सांगा कशी झाली. सकाळी रागवलेली ना मी तुमच्यावरती, म्हणून मी बिर्याणी बनवली. चिकन आणायला कोण नव्हतं म्हणून अंडा बिर्याणी बनवली. छान झाले ना आई?
मस्त.
कशी झाले
फक्त गंमत अशी की सकाळचा राग काढण्यासाठी जी खिचडी दिलेली, पूर्ण साबुदाण्याची खिचडी, त्याच्यामध्ये मिरच्या तिने का टाकल्या, मिक्सरला लावल्या, मी वॉशरूमला गेलेलो तेव्हा, आणि त्या मिरच्या सगळ्या डब्यामध्ये मिक्स करून दिल्या.
साबुदाण्याची?
आणि सकाळी खात नाही ते बघतोच तिखट लागण्यासाठी तसाच करून दिला तुम्हाला.
तुम्हाला तिखट लागासाठी असं तुम्हाला वाटतं, पण झाला काय, आपलं भांडण व्हायच्या आधी माझी खिचडी झाली होती, सगळं जेवण झालं होता. तुम्हाला तसं वाटतं. आणि तिखट तिखटच खिचडी जाणून मुजून कसा तरी बदला काढावा.
तुम्ही एक्स्ट्रा मिरच्या टाकून त्याच्यामध्ये दिल्या, शेवटी तसं त्या मिरच्या खायला लागल्या मला. हम्म.
हम्म.
आणि आता मस्त केलं, आता पण थोडी तिखट केले.
अहो बिर्याणी वगैरे असं तिखट असली काच मस्त लागते काय.
मला तिखट नाही जमत, ह्यांना दोघींना तिखट जमते, मला नाही जमत.
आईंना पण नाही जमत.
या मित्रांनो जेवायला तुम्ही सगळे. तर आज आपला छोटासा मिनी ब्लॉग झाला. दिवसभराची व्हिडिओ दाखवायची होती निकिताला, तिची स्वतःची, पण तो काय प्लॅन फेल झाला.
मी मस्तपैकी प्लॅन केलेला काय, म्हणजे प्लॅन नाही, मी बोललेली तुम्हाला की मी आज दिवसभर जे जे काय घडतं दुकानात वगैरे सगळं काय दाखवणार होतं.
जे आहे ते व्यवस्थित बघून घ्या.
पण चुकी कोणाची आहे? तुम्ही तुम्ही लवकर उठत नाही.
आज संडे असल्यामुळे कसं कस्टमर जास्त होते, त्याच्यामुळे दाखवायला मिळालं नाही. कस्टमर नसल्यानंतर मी व्हिडिओ दाखवले असते.
हो का?
तर घ्या जेवून घ्या तुम्ही पण, मी पण जेवून घेतो.
सांगू नका कोणाला मग.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा, टेक केअर, काळजी घ्या.
नाही जेवणार, नाही बाय करणार, नाही घेणार,
निकिता आता निकिता बोलते तुमच्याशी, तुम्ही त्याच्याशी बोला.
नाही बोलणार.
Bye bye, good night. Blog इथेच एंड करू.
आई आणि अनिकेता दोघं जण बघा.
ओके, मला जेवून घेऊ दे, तुम्ही जेवलं पण. भारी असतं ना, तुम्हाला सगळं काय रेडी भेटतं.
जसं आहे तसं ताटात आहे अजून काय राहिलं पण नाही.
हो, दोन तीन घास मारले पण.
पाणी दे मला, तिखट जाम लागला.
तिखट आहे. दोन तीन दिवस झाले तिखटच होतं माझ्या हातून.
राग काढते राग माझ्यावर.
काय नाही, मी कशाला राग काढू? मला काढत असेल तर मी समोरासमोर काढन, भांडण मी लागलं तर.
काही न बोलता राग काढायचा.
घेऊ का मग आता? मी पण जेवते, मला पण भूक लागली जाम.
चला, जाम तिखट लागले. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये,
आईस्क्रीम का? आईस्क्रीम देऊ?
नवीन पार्टमध्ये भेटू आता. Good night, take care, bye bye, tata.